हॅलो एव्हरीवन, तर आज मी बनवत आहे हरभऱ्याची भाजी. तुम्ही खाल्ली आहे का ही भाजी कधी? नसेल खाल्ली तर या पद्धतीने नक्की ट्राय करा. तर सगळ्यात आधी मी हरभऱ्याची भाजी निवडून घेतली होती, तिला छानपैकी स्वच्छ धुतली आणि आता मी ते चाळणीमध्ये ठेवत आहे. तर सर्वात प्रथम मी मिरच्या तव्यावर छान भाजून घेतल्या. त्या भाजलेल्या मिरच्या आणि लसणाच्या काही पाकळ्या मी ठेचून घेतल्या खलबत्त्यामध्ये. असं ठेचून घेतले की भाजीला छान चव येते. त्यानंतर त्याच गरम तव्यावर मी थोडेसे शेंगदाणे देखील भाजून घेतले, ते पण खलबत्त्यामध्ये छानपैकी ठेचून घेतले. अशा प्रकारे शेंगदाणे पण आपले कुटून झालेले आहेत. त्यानंतर मी ठेवली कढई, कढईमध्ये टाकलेले आहे तेल. तेल तापल्यावर थोडीशी मोहरी टाकली, मोहरीनंतर थोडीशी जिरे टाकले. त्यानंतर मी टाकलेलं आपण जे ठेचून घेतलेलं मिरची आणि लसूण होतं तो त्याच्यामध्ये टाकून दिला, छान परतून घेतलं मस्तपैकी. लसणाचा जर कलर चेंज झाला त्यामध्ये टाकला थोडीशी हळद, त्यानंतर टाकलेला चिरलेला कांदा. असा कांदा परतून घ्यायचा. त्यानंतर छानपैकी त्यामध्ये टेस्ट लागली पाहिजे, सर्वकडे मिक्स झालं पाहिजे. मग मीठ टाकले त्याच्यामध्ये, मीठ पण टाकून झाल्यावर एकदा परतून घेतले. म्हणजे जी भाजी आपण धुवून ठेवली होती चाळणीमध्ये ती त्याच्यात टाकायची. छान भाजी अशी हिरवीगार आहे. आता हिवाळ्यात सहज आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल आहे. छान भाजी अशी परतून घ्यायची मस्त. भाजी शिजण्यासाठी तुम्ही हलकंसं पाणी देखील टाकू शकता. आणि मी नंतर मग तयार केलेला आहे कूट, तो टाकून दिला आहे. माझा कूट जरा जाडसर होता, तुम्ही याच्यापेक्षा बारीक पण करू शकता. आपली भाजी रेडी झालेली आहे आणि ही भाजी भाकरीबरोबर खूप छान लागते, एकदम टेस्टी लागते. Thank you.